नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा 17 ऑगस्ट रोजी जमा होणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये सरकार जमा करणार आहे. तर हे 3000 रुपये नक्की कोणत्या महिलांना मिळणार, यामध्ये सरकारने दोन अटी घातलेल्या आहे. जर या दोन अटी तुमच्या पूर्ण असतील तरच तुम्हाला हे 3000 रुपये मिळणार आहे. त्यामुळे या अटी कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर अट नंबर 1 अशी आहे की तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो 14 ऑगस्ट पर्यंत अप्रूव्ह झालेला असावा. जर तुमचा फॉर्म पेंडिंग किंवा रिव्ह्यू मध्ये असेल तर यावेळी तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही, तो पुढच्या वेळी मिळेल. म्हणजे 14 ऑगस्ट पर्यंत तुमचा अर्ज जर मंजूर झाला तरच तुम्हाला हे 3000 रुपये मिळतील. अप्रूव्ह झाला नाही तर चिंता करू नका, पुढच्या वेळेस तुम्हाला हे सर्व पैसे एकत्रित मिळतील. नंबर 2 ची अट अशी आहे ती म्हणजे तुमचा आधार बँकेला सीडिंग असलं पाहिजे. आता हे सीडिंग आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं, तर तुमच्या जवळचे जे CSC centre आहेत जे ऑनलाईनची कामे करतात त्यांच्याकडे तुम्ही हे चेक करू शकता. त्यामुळे जर या दोन्ही अटी तुमच्या पूर्ण असतील तरच तुम्हाला हे 3000 रुपये 17 ऑगस्ट रोजी मिळतील. आणि हो, तुमच्या मनात या योजनेबद्दल कोणत्याही शंका असतील तर चिंता करू नका, कमेंट करून विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला सविस्तर पद्धतीने दिलं जाईल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.